वयाच्या अवघ्या सतराव्या वर्षीच त्याला पसंत केलं, तोही एका अभिनेत्रीचाच भाऊ. अमृता सुभाषची हटके लव्ह स्टोरी तुम्हाला माहिती आहे का? श्वास, gully boy, सेक्रेड गेम्स ते लव्ह स्टोरीज अशा चित्रपट, नाटक आणि वेब सिरीजमधून प्रेक्षकांची मनं जिंकणारी मराठमोळी अभिनेत्री म्हणजेच amruta subhash. अगदी घरातूनच अभिनयाचं बाळकडू मिळालेल्या अमृताचा पती देखील याच क्षेत्रातला आहे. अमृतानं sandesh kulkarniंशी विवाह केला होता. चला तर मग पाहूयात कशी आहे अमृता आणि संदीप यांची हटके लव्ह स्टोरी. ज्येष्ठ अभिनेत्री ज्योती सुभाष अर्थातच ज्योती ढेंबरे यांची मुलगी म्हणजेच अभिनेत्री amruta subhash. अमृताला आईमुळंच बालपणापासूनच अभिनेत्री होण्याची स्वप्न पडू लागली होती. तर नाटकाची तिला प्रचंड आवड होती. तर अभिनेत्री सोनाली कुलकर्णी ही अमृताची मैत्रीण. दोघींनाही एकाच क्षेत्रात रस असल्यानं त्यांच्या सतत भेटीगाठी व्हायच्या. तर एकमेकींच्या घरी देखील येणं जाणं व्हायचं. तर कुलकर्णींच्या घरी बरीच नाटकं देखील बसवली जायची. एका मुलाखतीत सोनालीनं सांगितलं होतं, शाळेत असताना घराच्या गच्चीवर आम्ही नाटकाची तालीम करायचो, तर अमृताही यामध्ये सहभागी असायची. दरम्यान एकदा सोनालीचा वाढदिवस असल्यानं अमृता तिला शुभेच्छा देण्यासाठी घरी आली होती. त्यावेळी अमृता फक्त सतरा वर्षांची होती आणि तेव्हाच अमृता सोनालीच्या भावाच्या प्रेमात पडली. संदेश म्हणजेच अभिनेत्री सोनाली कुलकर्णीचा सख्खा भाऊ. संदेश सोबतच्या पहिल्या भेटीविषयी अमृतानं सांगितलं होतं, मी सोनालीच्या वाढदिवसाला तिला शुभेच्छा देण्यासाठी तिच्या घरी गेले होते. तिथं मला सर्वात आधी तिचा भाऊ संदेश दिसला. आजही मला तो तसाच्या तसा आठवतो. त्यानं कुर्ता घातला होता, हाताच्या बाह्या दुमडल्या होत्या आणि तो कुठंतरी निघाला होता. त्याला तसं पाहिल्यानंतर माझ्या आतला आवाज मला स्पष्ट ऐकू आला, हाच माझा नवरा, असं अमृता म्हणाले. संदेश देखील सिनेसृष्टीचाच भाग असल्यानं दोघांनीही एकमेकांना फारच लवकर समजून घेतलं. पण अमृताला संदेश फक्त आवडलाच नाही तर याच्याशीच लग्न करायचं असा निश्चयच तिनं तेव्हा केला. तर पुढे जाऊन स्वतः अमृतानेच पुढाकार घेत संदेशला प्रपोज देखील केलं आणि संदेशनं देखील होकार दिला. तर पुढचे काही दिवस एकमेकांना डेट केल्यानंतर दोन हजार तीन साली कुटुंबियांच्या सहमतीनं दोघांनीही अगदी थाटामाटात लग्नगाठ बांधली. दोघांचंही एकमेकांवर अतूट प्रेम आहे. दरम्यान मागील काही वर्षांमध्ये अमृताच्या सततच्या बिझी शेड्यूलमुळे तिची तब्येत देखील बिघडली होती. तेव्हा अमृताला चक्क व्हीलचेअरचा सहारा देखील घ्यावा लागत होता. तेव्हा संदीप यांनीच अमृताला यातून बाहेर येण्यास मदत केली. तर अमृतानं पुन्हा एकदा स्वतःचं काम सुरू केलं. याशिवाय दोघांनी बऱ्याच नाटकांचे प्रयोग देखील एकत्र केलेत. याशिवाय वेळोवेळी अमृता तिच्या सोशल मीडिया पोस्टमधून देखील नवऱ्याप्रती असलेलं तिचं अतूट प्रेम व्यक्त करत असते.
आता अमृता आणि संदेश यांच्या लग्नाला तब्बल वीस वर्षांहून अधिक काळ उलटलाय, मात्र दोघांमधलं प्रेम अजूनही कायम आहे. तेव्हा संदेश आणि अमृताची ही हटके लव्ह स्टोरी तुम्हाला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा लोकमत फिल्मी.